अल्फान्सो, देवगड तालुका, जिल्हा सिंधुदुर्ग यांच्यातर्फे महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
नमस्कार सगळ्यांना, महिला दिनाच्या शुभेच्छा. माझी कोकणात ट्रॅव्हल कंपनी आहे. आपण कोकणात टूर्स नेतो. तर तुमचा ग्रुप असेल आणि तुम्हाला कोकणात जायची इच्छा असेल तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. बहुधा असं होतं की कोकण ट्रिप म्हटल्यावरती फक्त गणपतीपुळेला लोक नेतात किंवा जर सिंधुदुर्गात न्यायचं तर तारकर्लीला वॉटर स्पोर्ट्स करून परत आणतात. पण आपला तसा एम नाही आहे. कोकणात अशा बऱ्याच जागा आहेत ज्या अजून अनएक्सप्लोर्ड आहेत आणि त्या तुमच्यापर्यंत आणण्याचं काम आम्ही करत आहे. आणि नाही फक्त जागाच नाही तर तिकडची खाद्य संस्कृती, तिकडची लोककला हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला कधीही कोकणात जायचं असेल किंवा कोकण काय एक्सपिरियन्स करायचं असेल तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. Thank you.
आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. तर या महिला दिनाच्या निमित्तानं सगळ्याच सख्यांना, मैत्रिणींना आणि सगळ्या आपल्या स्त्रियांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रियांची उंच अशी भरारी आहे आणि ही भरारी उत्तुंग हो ही सदिच्छा. धन्यवाद.
कडनं आज सर्वांना जागतिक दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
मुंबई उपनगरच्या मत्स्य व्यवसाय विभागाकडून महाराष्ट्र, परत बोलू, परत बोलू, महाराष्ट्र शासन.
नमस्कार, आपणा सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
पूर्ण महाराष्ट्राला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
महिला दिनाच्या खूप शुभेच्छा.
रामनगर योगा क्लासेसतर्फे महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी राहुल ग्रुप ऑफ स्कूल्स अँड कॉलेजेसचं प्रतिनिधित्व करते आहे. मी आजच्या दिवशी सर्व महिलांना माझ्यातर्फे महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
8 मार्च 2025, माझ्या सर्व मैत्रिणींना आणि सर्व भगिनींना महिला दिनाच्या शुभेच्छा.
स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडून सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सिटीवरून मी धनश्री बोलते. तुम्हा सगळ्यांना महिला दिवसाची हार्दिक शुभेच्छा. Happy Women's Day. Thank you.